नमस्कार, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. बार्शी टाकळीलगत असलेल्या दगडपरवा येथील क्रीडा संकुल येथे सुरू असलेल्या कबड्डी सामन्यात प्रेक्षकांची गॅलरी तुटल्याने पन्नासहून जास्त नागरिक जखमी झाले आहेत. मोतीजापूरचे आमदार हरिभाऊ पिंगळे यांच्या सहकार्यांनी बारा जानेवारी ते चौदा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत चषक कबड्डी स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये राज्यभरातून महिला व पुरुष खेळाडूंनी सहभाग घेतला होता. पन्नासहून अधिक नागरिक जखमी झाले आहेत. त्यांना तत्काळ ॲम्ब्युलन्स बोलवून अकोला येथे सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. बार्शी टाकळी ग्रामीण रुग्णालय कर्तव्य उपस्थित असलेले वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले की अठरा रुग्णांना प्रथम उपचार करून अकोला येथे पाठवण्यात आले. यातील कबड्डी खेळाडू आले होते. बार्शी टाकळी तालुक्यातील ही सर्वात मोठी घटना आहे.